राहून महाबळेश्वरा, राहून महाबळेश्वरा, भोसले जाऊन साताचा, भोसले जाऊन साताचा.
कोणाला तरी द्या द्या द्या. हो, थोडंफार.
मी घेऊ.
घ्या घ्या तुम्ही.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
सर, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती देशभरात आणि महाराष्ट्रात उत्साहात साजरी होते, तर आपण पण आता जाधववाडीमध्ये, मोंढ्यामध्ये शिवजयंती उत्साहात साजरी केले. काय कार्यक्रम आयोजित केले होते सकाळपासून?
यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची म्हणजे सहा वर्ष पूर्ण होत आहे. हा शिवाजी शिवाजी महाराजांचा अश्वरूढ जो पुतळा आहे तर तो तयार होण्यासाठी तयार रा राधाकिशन बापू पठाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा पुतळा उभारला गेलेला आहे व याला आता सहा वर्ष पूर्ण झाले. हे तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा दुग्ध अभिषेक करून त्याच्यानंतर वेगवेगळे उपक्रम इथं राबवले गेलेले आहे. त्यात रक्तदान शिबिराचं आयोजन यावर्षी केलेलं आहे व आणखी खि- म्हणजे भक्तांसाठी खिचडी वाटपाचा कार्यक्रम इथं चालू आहे. असे विविध कार्यक्रम यावर्षी.
काल सायंकाळपासूनच जोरदार तयारी सुरू आहे. काल अ, इथं रोषणाई पण करण्यात आली. काय सांगाल त्याबद्दल?
का कालपासून म्हणजे तीन दिवसापासून अं, हे शिवाजी महाराजांचा प- सर्वप्रथम पुतळ्याचं अं, गाडी आणून मा- मनपाची गाडी आणून त्याचं अं, अं, हे धु म्हणजे धुण्यात आलेलं आहे पुत- पुतळ्याचा.
साफसफाई.
त्याच्यानंतर रंगोरंगोटी अं, करून तसेच अं, रांगोळ्या काढून अं, व अं, वेगवेगळ्या लाईट लावून अं, रोषणाई केली करण्यात आली आहे व उत्साहात अं, सगळेजण कार्यक्रमामध्ये सामील झालेले आहे यावर्षी.
हम्म. आज संध्याकाळी मिरवणूक वगैरे निघणार आहे?
नाही, मिरवणुकीचा कार्यक्रम हा इथं ठेवण्यात आलेला आहे.
नाही, आता तुम्ही अ, आ- कार्याध्यक्ष आहेत, तुम्हाला या कामामध्ये तुमची जे बॉडी आहे तर त्यांनी कोण कोण यांनी मदत केली?
नाही, इथं म्हणजे अं, स- सगळ्या मार्केट कमिटीचे जे संचालक मंडळ आहे, तसंच अं, राधाकिशन बापू पठाडे यांनी सगळ्यांनी मदत केली व जे इथले व्यापारी आहे, धान्य मोठ्यातले व्यापारी व भाजीपाला मार्केटमधले व्यापारी सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हम्म. या निमित्ताने शिवभक्तांना काय आवाहन करणार तुम्ही?
शिवभक्तांना अं, मी येथील ज- जनतेला आवाहन करतो की अं, जयंती उत्साहात व शांततेत अं, साजरी करा, कारण इथं सगळ्या जाती धर्माचे लोकांचे दुकानं व गाळे आहेत व याच्यात अं, सगळे अं, जाती धर्माचे लोक सहभागी होऊन अं, कार्यक्रम जयंती उत्साहात साजरी करतात.
आपलं नाव?
माझं नाव अं, रामदास पंडित हरणे.
या न्यायाने शहाजी राजे.